नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक वाघमोडे, बीड जिल्हा, तालुका वडवणी इथून बोलत आहे. तरी पण आपण आज आपण प्रथम शेतकरी आहोत की एस कल्चर आपण आता प्रथम वापर करत आहोत याचा. तर आपण हे पहा, आपलं एस कल्चर आहे, तयार झालेलं आहे आणि हे आपण या आपल्या पंपामार्फत आपण इथं अटॅच करून आपल्या घेवडा या पिकाला सोडत आहोत. आणि आज आपण प्रथम ह्याचा वापर करत आहोत. तरी बी आपण सुनील भाऊ यांचे आभार मानू किंवा त्यांनी आपल्याला एक अमृत शेतीसाठी वरदान तयार केलेलं आहे आणि त्याचा आज आपण वापर करत आहोत. तरी बी आपण तुम्हाला आज सोडताना, घेवडा पिकाला सोडतानाचा आजचा फोटो मी पिकाचा काढला आणि सोडल्यानंतर काय परिणाम येतील हे पण आपण व्हिडिओच्या मार्फत आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. ओम साईराम मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपण आज एस कल्चर सोडत आहोत आणि हा सोडण्यापूर्वीचा फोटो आहे, सोडण्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. आणि आपण एक 2 दिवसाच्या नंतर आपल्याला एक 4-8 दिवसाच्या नंतर एक व्हिडिओ आपण आपणाला टाकू, पाहू त्यामध्ये काय आपल्याला रिझल्ट वेगळे दिसतात ते. आजची कंडिशन अशी आहे मित्रांनो. ओम साईराम मित्रांनो, आपण आज आपल्या या घेवडा पिकामध्ये आलेलो आहोत आणि येथे आपण 4 दिवसापूर्वी ते एस कल्चर सोडलेलं आहे आणि या पिकाला आजपर्यंत आपण रासायनिक कुठलंही दिलेलं नाही. आज एक महिना 10 दिवस कंप्लीट झालेले आहेत या पिकाला आणि आपण आता एस कल्चर सोडायच्या आधीच आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर आपण आता एस कल्चर सोडल्याच्या नंतरचं दाखवतो. हे पहा मित्रांनो, आता आपल्या हे बेडवरती दोन काकरे आहेत, दोन काकऱ्यामधलं अंतर क्लिअर जुळलेलं आहे. आणि घेवडा पिकाची आपल्या एकदम काळुंकी आलेली आहे, त्याच्यावरती थोडा पिवळसर कलर होता आधी, पण आता काळुंकी आलेली आहे एकदम. आणि पानं पण एकदम क्लिअर आणि रुंद झालेली सारखी अशी वाटतात, दिसतात. आणि हे पहा असा रिझल्ट आलेला आहे. एक वेळेसच आपण पहिल्या वेळेसच S कल्चर सोडलेला आहे. हे पहा मित्रांनो, आपला असा प्लॉट आहे. हे पहा एकदम क्लिअरिटी, पानं ही पातळ झालेली आहेत एकदम आणि एकदम असं क्लिअर दिसतंय. याच्यावरती कुठला रोगही दिसत नाही सध्या. थंडी, आता थंडीचं बी वातावरण, थंडी आमच्या इकडं खूप चालू झालेली आहे सध्या. त्यामुळे घेवडा हे पीक थंडीतलंच असल्यामुळे याला पोषक वातावरण आहे. आणि तरी आपण याला आता पुढच्या पाण्याच्या वेळेस DAP, S culture आणि मीठ देणार आहोत. तर त्यावेळेस बी आपण त्यानंतर त्यावेळेसचे बी व्हिडिओ बनवून आपण सुनील भाऊंना काय रिझल्ट आपल्याला येतील ते सुनील भाऊंना आपण पाठवणार आहोत.